कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
हिवाळा सुरू झाला की कोकणात कलिंगड शेती सुरू केली जाते. नदीकाठच्या भागात प्रामुख्यानं कलिंगडाचे मळे तयार केले जातात. याची फळधारणा देखील नोव्हेंबर डिसेंबरमध्ये होऊन पूर्ण परिपक्व कलिंगड जानेवारी अखेर किंवा फेब्रुवारी दरम्यान विक्रीस तयार होतात. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तरुण वर्ग सध्या या कलिंगड शेतीत उतरलाय. येथील कलिंगड शेती नदीच्या पाण्यावर केली जात असल्याने याची चव देखील विशेष असते. या कलिंगडांना गोवा, कर्नाटक तसेच स्थानिक बाजारात मोठी मागणी देखील आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना बऱ्यापैकी आर्थिक उत्पन्न मिळते. सध्या कलिंगड विक्री हा व्यवसाय वर्षातून पाच ते सहा महिने होत असल्यानं युवा वर्ग नोकरी करून हा पूरक शेती व्यवसाय करीत आहे.
अ, कलिंगड शेती आता ही एक सव्वा दोन एकर हा हे जे आमचं केलेलं क्षेत्र आहे हे आता एक सव्वा दोन एकरपर्यंत आहे. एक महिन्यापासून आता आमची मशागत ही चालू आहे आणि त्याच्यासाठी जी पूर्व मशागत असते की ट्रॅक्टर लावणे, त्याच्यानंतर सऱ्या आखणे, त्याच्यानंतर लॅटरिंग येते, मल्चिंग पेपर येतो, परत आतमधून जे बेसल डोस असतात ते असतात. ही सर्व करून झाल्याच्या नंतर एक तीस ते एक तीस दिवसानंतर एक फुलधारणा चालू होते, त्याच्यानंतर एक आठ दिवसांनी फळधारणा चालू होते, त्याच्यानंतर एक पंच्याहत्तर दिवसात हा परिपक्व आपला प्लॉट तयार होतो.
अं, एकंदरीत हा तुम्ही प्रोजेक्ट पूर्ण केल्यानंतर म्हणजे फेब्रुवारीच्या पर्यंत हा स- पहि- पहिल्या आठवड्यापर्यंत याचं जे कलिंगडाचं शेवटचं जे पीक आहे ते कुठे तुम्ही मार्केटमध्ये नेता?
मार्केट म्हणायला गेलो तर एक गोवा मार्केट आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात ही जात प्रचलित असल्याकारणाने ऑगस्टा म्हणून ही जात आहे. ही जात प्रचलित आपल्या सिंधुदुर्गात असल्याकारणाने जास्ती लोकांना प्रिय म्हणून हेच कलिंगड आहे. त्याच्यामुळे हे कलिंगड आमच्या सिंधुदुर्गात किंवा मुंबईला देखील असेल, हे मुंबईपर्यंत पोचतं. म्हणजे खास करून आपल्या सिंधुदुर्गासाठी किंवा गोवा यांच्यासाठी आम्ही कलिंगड पिकवतो.
अं, काय आत्ताची पिढी जी आहे ती नोकरीकडे वळत असते जास्त करून, शेती व्यवसाय सुद्धा पूरक ठरतो. काय या प्रकरणी तुमचं अं, आजच्या युवा पिढीला आव्हान असेल?
कसं आहे की आता युवा वर्ग जो आहे तो खास करून फॅशनेबल झाल्या कारणाने शेती हा विषय त्यांचा नावडता झालेला आहे. परंतु शेती ही जी संकल्पना आहे ती जर एखाद्या व्यक्तीला किंवा युवा वर्गाला जर समजली तर निश्चितच या शेतीतून बऱ्यापैकी उत्पन्न आपण काढू शकतो, हे आम्ही आता सिद्ध केलेलं आहे. आणि मला वाटतं की ह्या दहा पंधरा हजार किंवा वीस हजाराच्या लोभापोटी जे आज युवा वर्ग मुंबई ठिकाणी म्हणजे आधुनिकीकरणाकडे जो वळतोय, तर मला वाटतं की त्यांनी शेतीविषयी असो किंवा कोणताही व्यवसाय असो, एक मोठा नोकर बनण्यापेक्षा एक छोटा मालक बनणं हे देखील चांगलं ठरेल असं मला वाटतं. आणि या शेती या व्यवसायातून मला वाटतं चांगलं उत्पन्न मिळतं जर त्याचं योग्य नियोजन असेल, योग्य मार्गदर्शन असेल तर निश्चितच मला वाटतं यातून आपण चांगलं उत्पन्न मिळवू शकतो आणि ते आम्ही मिळवलेलं आहे. ज्यावेळी आम्ही मशागत चालू करतो पहिल्यापासून एक सर्वसाधारण एकरी खर्च जो असतो आमचा एक लाख ते सव्वा लाख रुपयापर्यंत एकरी खर्च असतो. आणि उत्पादन जर म्हणायला गेलो तर एक सर्वसाधारण तीस पस्तीस टन किंवा चाळीस टन, जसा शेतकरी त्याच्यावर जेवढा खर्च करेल त्याच्याप्रमाणे आपल्याला उत्पन्न मिळतं. एक सर्वसाधारण उत्पन्न जरी धरलं तरी एक एक लाख रुपये जर आम्ही एकरी घातले तर त्याच्यातून एक अडीच लाख रुपयेपर्यंत आपल्याला उत्पन्न चांगलं मिळू शकतं.